असताना तर बघू शकता आपण मंडपात उभा आहे आणि मंडप कशाचा आहे बघत राहा. तर मंडप आहे क्रिकेट ग्राउंड. तर समोर एक क्रिकेट ग्राउंड आहे इथं. तर आम्ही इथं एक सोयाबीन काढायला आलो एका खळेवर. तर पाहत राहा क्रिकेट ग्राउंड. तर बघू शकता कसं आहे क्रिकेट ग्राउंड, आमच्या गावचे क्रिकेट ग्राउंड. तर तिकडून हायवे रोड आहे खूप छान. आणि बघू शकता क्रिकेट ग्राउंड इकडे खूप मोठमोठा लिस्ट टीम येतात इथं खेळण्यासाठी. तर आम्ही इकडं ओपनर घेऊन आलो आहे बघा. तर इकडं ओपनर चालू करायचं आहे आपल्याला. मित्रांनो, झालं बघा ओपनर चालू, कसा दणादण चालतोय. चला आता गोरखन मी घेतो काढून सगळं, माळं गेलं उडून. चला वर चढायचंय मला आता हत्यारं घेऊन. तर मित्रांनो, दुसरा खळे आपलं गोरखन मी आता चाललंय दुसऱ्या खळेवर, काम चालू आहे आपलं. दुसरा खळ चालू आहे, बघू शकता. मालक आहे माग लाल बनेलवाले. तर मस्त काम चालू आहे आमचं आता. हे खळं काढायचे आपल्याला ना, आपण या कडेवर आलोय, बघू शकता. जेवण बिवण केलं इतक्यात. हे बघा डबा. आणि चला आता पाणी पितो. तर मित्रांनो बघा वल्ली सोयाबीन कशी चालू आहे. दुसऱ्या मालकाबरोबर आहे आम्ही आज. ओपनर दुसरा आहे मित्रांनो. परत दुसऱ्या खळेवर आलोय. तर बघू शकता इकडं असं खळे. तर आता आमचं काम सुरू होणार आहे थोड्याच वेळात. आता मला वाटतं शेवटचं खळं असनच असा अंदाज आहे मला, शेवटचं खळं आहे. तर मग आता पाहत राहा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. सबस्क्राईब जरूर करा नवीन कोणी असतील तर. तर आता शेवटचं खळ आहे मित्रांनो, शेवटचं खळ आहे आता आमचं. आणि याच्यानंतर परत खळ आहे, पण काय माहीत आहे का नाही. एक खळ आहे वाटतं असं म्हणतात. एक एक वाढतच राहिलंय. लय लय अवघड झालंय आमचं आता. पार दिवाळी जवळ आली, उद्या दिवाळी आली तरी आमचं काम काय हटत नाही.
अरे, कपडे गोळा कर.
लय अवघड झालंय. आणि तिकडं काय चालू आहे?
वारा तिकडे आहे ना.
वारं तिकडे आहे, त्याच्यामुळं वारं खालतून वरती चालू आहे, त्याच्यामुळे लय अवघड आहे. आणि आमचं खळं काय काढून होत नाही आता. <laughs> लय अवघड झालंय. एक एक खळं वाढत चाललंय आता. दिवाळी लय जवळ आली आणि तिकडं मालक सुट्टी देती नाही आम्हाला. दिवाळी आली तरी सुट्टी नाही आम्हाला. चालेल मग, अजून पुढचं खळं आहे का नाही पाहू आता, पुढं गेल्यावर कळेल. तर आता आम्ही आमच्याच खळे आलोय. तर आमची फॅमिली इकडं उभी आहे. दिवाळीच्या खळ अजून एक म्हणते आहेच आहे, मग अजून कवर आहे पाहू आता. इकडं गोरख पण आहे.
नको नको, थोडं थोडं टाकायचं.
चला मग, आमचं खळं बरंच मोठं आहे. तेवढं काढून मग आता म्हणतात हायच आहे अजून. मग आता कवर आहे खळे काय माहीत नाही. बघू आता, मालक पुढं आहे समोर. बघू शकता, मालकाने उपनेर चालू केलाय आता. धनाधन झाला बघा चालू आणि असा उपनेर चालू झालाय. चला, झाला चालू. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा मित्रांनो. चला, बघू शकता उपनेर चालू झाला आणि आता मला वर चढायचं आहे. पहा कसं धनाधन पाणी चालू आहे इथं. आणि आम्हाला आता इथं मस्त फ्रेश व्हायचंय. पहा कसं दणादण पाणी चालू आहे. निळवंड्यातून पाणी येतं डायरेक्ट इकडं. दणादण पाणी चालू आहे. चला, फ्रेश होऊन घेऊ आपण आता. तर आम्ही आता फ्रेश झालो मस्त आणि बसलो ट्रॅक्टरमध्ये, चाललो आता दुसऱ्या कडे डायरेक्ट.
तर बघू शकता, इकडं चालू आहे खळं कसं काढायचं काम. घरचेच माणसं आहे मित्रांनो. आणि आपल्याला समोर एक ढीग आहे, तो एक काढायचा आहे. एक एक फळ वाढतच राहिले आणि दिवाळी खूप जवळ आली मित्रांनो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. दिवस माळवा आलाय, बघू शकता, तरी आमचं फळ काय हटत नाही. तर एवढं फळ राहिलंय गोरखन माझं काढायचं. बघू शकता, परत आलोय आम्ही. आलोय आणि तिकडं ट्रॅक्टर उभा आहे उपनेर आणि आपण या मोटरीवर आलो इकडं. आणि इकडं मोकारवाड्यात पाणी आहे बघा. अजून वाड्याला खूप पाणी आहे असं. आणि आपण इकडं पाणी प्यायला आलोय, मस्त फ्रेश होऊन घेतो आता एकदा.